हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज बैलपोळा आहे ना, तर मग बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पण मग आज आम्हाला काही बैलपोळा काही साजरा करायचा नाही. तर आमच्या घरामध्ये एक दुःखदच घटना झालेली आहे, त्यामुळे मग आम्ही काही बैलपोळा साजरा नाही करणार. तर म्हणजे अजून काही महिना पण नाही झालेला ते दुःखद घटनेला, तर त्यामुळे आम्ही काही बैलपोळा साजरा करणार नाही. तर साधी सिंपल भाजी पोळीच बनवणार आहेत. तर आज मासवडी बनवणार आहेत. तर चला कशी बनवायची, काय बनवायची ते सर्व काही तुम्हाला साहित्यासोबत सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा.
तर आता येथे मी चार कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे. तर दोन कांदे मला भाजून घ्यायचे आहे आणि दोन कांदे कट करायचे आहे. तर ते पण छान असं किसून घ्यायचे आहे. तर मग येथे मी खोबऱ्याची वाटी पण घेतली आहे किसण्यासाठी. तर मग येथे पुतणी आलेली आहे माझी, तर मग आता ती खोबरं किसून देत आहे मला. तर मग येथे खोबरं पण किसून घ्यायचं आहे. तर मग आता येथे कांदे कट करून घेतलेले आहे. तर मग आता मला जाळीवरती कांदे भाजत ठेवायचे आहे. तर कांदे भाजून घेतल्यानंतर भाजी पण खूप छान भाजी होत असते. तर छान असे काळा रस्सा तयार होत असतो. तर मग एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कांदे भाजून घ्यायचे आणि मग त्याचे वरची साल असते ना, ती सर्व काही काढून घ्यायची असते. तर मग आता येथे खोबरं पण मी भाजत ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, तर खूप चविष्ट भाजी लागते. तर पूर्वीच्या काळी चुल्यामध्ये भाजून घे पूर्वीच्या काळी प्रत्येकाच्या घरी चूल असायची, तर खोबरं, कांदा हे सर्व काही छान असं भाजून घेत होते. तर मग आता येथे म कांदा कांदा पण किसून घेतलेला आहे. तर मग आता दोन कांदे किसलेले आहे आणि खोबरं पण येथे घेतलेलं आहे मी. तर आपल्याला येथे मासवडी बनवायची आहे ना, तर मग आता मासवडीसाठी मग खोबरं, कांदा दोन्ही पण किसून घेतलेला आहे आणि कांद्याचा रस पण काढून घेतला मी. तर मग आता येथे थोडं तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला छान असा लाल रंगावरती कांदा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता येथे मी थोडं तेल टाकून आता कांदा परतवून घ्यायचा आहे, लाल रंग लाल रंगावरती परतवायचा आहे. तर येथे कांदा परतवत होता तोपर्यंत मला काळ्या रश्श्याची पण भाजीची तयारी करायची होती. तर मग जे जे साहित्य लागतं ते पण मी एका बाजूला काढून ठेवत होते. तर मग येथे छान असा कांदा पण परतत होता. तर मग ही मासवडी आपल्याकडे जास्त प्रमाणात नाही केली जात, तर ही खानदेशामध्ये जास्त प्रमाणात केली जात असते. तर मग मी येथे लसूण आणि आलं थोडंसं ठेचून घेतलेलं होतं. तर एक चमचाभर लसण लसूण आणि आलं टाकलेलं होतं. तर छान इथं कांदा पण परतलेला आहे, तर तुम्ही पण बघू शकता. तर मग कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मग लगेच खोबरं पर ॲड करायचं आहे. आधी सुरुवातीला कांदाच परतवून घ्यायचा, मग त्यानंतर खोबरं आपल्याला परतवायचं असतं. कांदा ओला असतो ना, त्यामुळे मग तो भाजायला थोडा वेळ लागत असतो. तर खोबरं हे सुकं असतं तर लवकरच भाजले जातं ना, त्यामुळे मग कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं ॲड करून घ्यायचं आहे. तर येथे खोबरं पण छान असं भाजत आलेलं होतं. तर मग आपल्याला त्यामध्ये लाल तिखट पण टाकून घ्यायचं आहे, थोडी हळद टाकायची आहे आणि मग काश्मीरी मिरची पण थोडीशी ॲड करून घ्यायची आहे. तर मग त्यामध्ये आपल्याला काळा मसाला पण थोडासा टाकून घ्यायचा आहे. तर मग त्यानंतर येथे खोबरं घातलेला काळा मसाला डार्क काळा केलेला आहे ना, तर मग तो पण मी त्यामध्ये एक चमचा ॲड करून घेतलेला आहे. तर छान असं मग सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे मसाले टाकलेले आहे ते सर्व छान असं परतवायचे आहे. गॅस हा कमीच गॅस ठेवायचा, मग त्यामध्ये आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, नाही तर मसाले ते जास्त असं भाजून जातात, करपेल लागतात. त्यामुळे मग आपल्याला गे कमी गॅसवरतीच परतवायचे आहे. तर मग येथे मी छान असं कोथिंबीर पण कट करून घेतली आणि त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर छान असं ती पण परतवून घ्यायची आपल्याला. येथे आता तुम्ही पण बघू शकता त्याचा कलर पण खूप छान कलर आलेला आहे. तर मग सर्व मसाले वगैरे ते छान असं भाजलेलं आहे आणि जास्त तेलकट पण नाही आपल्याला करायचं, तर असं मोकळं भुरभुरीतच करायचं आहे. तर मग येथे मी मीठ ॲड करायचं राहून गेलेलं होतं, तर मग सर्वात शेवट मी मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणि मग त्यानंतर येथे तीळ आणि खसखस घेतलेले आहे. तर तिळीचे दोन चमचे घेतलेले आहे आणि खसखस ही एक चमचा घेतलेला आहे. तर छान असं मग खसखस आणि तीळ पण भाजून घेतले आणि मिक्सरला बारीक करून आता त्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. तर मग आता येथे डाळीचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मग आता आपल्याला खिशी घ्यायची आहे ना, त्यामुळे मग आता येथे डाळीचं पीठ आधी चाळून घ्यायचं, मग त्यानंतर खिशी घ्यायची. तर येथे म डाळीच्या पिठामध्ये गाठी असताना त्यामुळे मग आपल्याला येथे डाळीचं पीठ असं छान चाळून घ्यायचं आहे. तर डाळीच्या पिठामधल्या सर्व काही गाठी अशा मोडून घेतल्या आणि सर्व काही डाळीचं पीठ असं छान चाळून घेतलेलं आहे. तर मग डाळीचं पीठ चाळून बाजूला ठेवून दिलेलं. तर मग आता येथे मसाला पण थंड होत होता, त्यामुळे मग मी चपात्या पण करून घेत होते पटकन. तर मग खिशी पण घ्यायची आहे ना, त्यामुळे मग आता येथे चपात्या आधी लाटून घेत आहे. तर मग एक साईडला भात पण केलेला आहे. चपात्या पण माझ्या पंधरा वीस मिनटामध्ये झालेल्या होत्या. तर मग सर्व काही अशा पटपट लाटून घेतल्या मी. तर मग त्यानंतर मग खिशी घ्यायची होती. तर मग येथे एक पातेलं घेतलेलं आहे मी. तर मग त्या पातेल्यामध्ये आता तेल ओतून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं तेल पाहिजे तितकं तेल घ्यायचं आहे, जास्त तेल नाही टाकायचं. तर मग आता त्यामध्ये तेल टाकल्यानंतर मग
आता इथे आलं लसणाचे पण ठेचलेला होता आलं लसूण, तर तो तो पण टाकलेला आहे एक चमचा. तर मग येथे कोथिंबीर पण कट करून टाकलेली होती. तर येथे मग मोहरी, जिरे हे पण टाकून घेतलेलं आहे. तर मग आपल्याला कमीच तिखट लागतं ना, त्यामुळे मग आता येथे तिखट पण थोडं कमीच टाकलेलं होतं मी. आणि मग अर्धा चमचा हळद पण टाकून घेतलेली होती. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्यामध्ये. तर मग आपल्याला जितकं पाहिजे तितकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर मग येथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं होतं. तर मग पाणी टाकल्यानंतर छान असं त्याला उकळी येऊन द्यायची. तर मग त्यामध्ये मीठ पण ॲड करून घ्यायचं चवीनुसार. तर मग येथे मग गरम पाणी होत होतं तोपर्यंत मग डाळीचं पीठ काढून ठेवलेलं होतं. ते डाळीचं पीठ त्यामध्ये आपल्याला भुरळून घ्यायचं आहे. तर येथे उकळी आल्यानंतर मग सर्व डाळीचं पीठ हळूहळू थोडं थोडं टाकायचं, एकखटी नाही टाकायचं. तर मग एकखटी टाकल्यानंतर सर्व काही असं गटका होऊन जात असतो, त्यामुळे मग आपल्याला हातानेच थोडं असं भुरळून टाकायचं आहे त्यामध्ये. तर मग त्यामध्ये टाकल्यानंतर मग आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं असं छान असं हलवून घ्यायचं आहे. तर लाकडीच मग घ्यायचं, म्हणजे लाटणं किंवा काही चमचा वगैरे जर असेल तर लाकडीच घ्यायचं, म्हणजे छान आपल्याला हलवता पण येत असतं. तर येथे छान असं आता येथे आता छान असं पीठ पण घट्ट होत चाललेलं होतं. तर मग आपल्याला असं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी पण होऊन द्यायच्या नाही आपल्याला. तर मग लाकडाचं लाटण्यानंच आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे छान. खिशी जर घ्यायची असेल तर आपल्याला पाणी आणि पिठाचं प्रमाण हे सारखंच असलं पाहिजे, म्हणजे तेव्हा खिशी जमत असते. तर मग आता येथे पीठ पण घट्ट होत चाललेलं होतं. तर मग थोडंसं झाकण ठेवून वाफी पण भरून घेतलेली आहे मी. तर मग आपल्याला पीठ चेक करायचं असेल तर असं थापून बघायचं हाताला चिकटतं का काय, तर चिकटत असेल तर थोडी वाफी परत भरून द्यायची. तर येथे थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं होतं मी आणि मग हात गरम असल्यामुळे मग असं हात लावून बघत होते चिकटत का काय नाही. तर न खिशी छान अशी झालेली होती, हाताला पण चिकटलेली नाही. तर मग आता खिशीचं वाफ थोडीशी झाकण ठेवून घेतलेली होती, वाफ भरून घ्यायची होती. तर मग येथे काळ्या रशीचं वाटण पण तयार करून घेतलेलं होतं. तर छान असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काळे मसाले पण ॲड करून घ्यायचे आहे. तर मग इथे मी दोन चमचे काळा मसाला टाकून घेतलेला होता आणि थोडंसं क हळद पण टाकलेली होती आणि थोडंसं तिखट पण टाकून घेतलेलं होतं. त्यामध्ये आपण थोडीशी क हिरवी मिरची पण टाकलेली होती ना आधी, त्यामुळे मग तिखट थोडे कमीच टाकलेले होते मी. तर आता येथे मसाले टाकल्यानंतर छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही पण मिक्स झालं पाहिजेत आणि न थोडं तेल सुटेपर्यंत पण परतवून घ्यायचं. तर मग येथे खिशी पण झालेली होती माझी. तर मग एका कॅरीबॅगच्या साहाय्यानं असं छान असं मळून घेत होते मी. तर मग त्यामध्ये कॅरीबॅगमध्ये आधी थोडंसं तेल पण ॲड केलेलं होतं, म्हणजे खाली चिकटणार नाही त्यामुळे. छान असं मळून घेतल्यानंतर मग एका कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये असं दोन्ही साईडनं फाडून घेतलेलं होतं आणि त्यावरती गोळा ठेवून ना छान असं लाटण्याच्या साहाय्यानं लाटून घेतलेलं होतं मी. तर मग आता हे खोबरं कांद्याचा मसाला बनवलेला होता ना, मग त्यावरती आपल्याला टाकून घ्यायचा होता. म्हणजे मासवडी तयार करण्यासाठी आपल्याला छान असं त्यावरती मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मग क कमी म तेलाचा वापर केल्यामुळे असं सर्व काही पसरतो. तर जास्त तेलाचा वापर केल्यानंतर ते असं थोडेसे गोळेच पडत असतात, त्यामुळे मग कमीच तेलाचा वापर करायचा. तर मग येथे पेपरच्या सहा साहाय्याने असं आपल्याला पुढं पुढं ढकलत चालायचं आहे. म्हणजे थोडंसं दाबीत पण चालायचं, म्हणजे त्यामध्ये आपल्याला वा हवा भरून नाही द्यायची. हवा जर भरली तर त्यातलं जेवढं काही सारण असतं ते सर्व काही बाहेर निघत असतं. तर छान असा पे कागदाच्या साहाय्यानं आपल्याला दाबत चालायचं आहे. तर मग येथे तुम्ही पण बघू शकता, खूप छान असं गोळा पण तयार झालेला आहे. आता येथे छान असा रोल तयार करून घ्यायचा आपण. मग आता एक साईडला आता ताटामध्ये काढून ठेवायचं आहे ते. ह हळूच पकडून ना एक साईडला करून घ्यायचं, म्हणजे ते पीठ पण असं लूज असतं ना, त्यामुळे मग जास्त लई हे करायचं नाही. तर मग सेट होईसाठी मग आपल्याला एका ताटामध्ये ते तसंच रोल बनवून ठेवायचा आहे. म्हणजे छान असं मुरल्यानंतर मग आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. तर मग येथे मी कॅरीबॅगच्या आतमध्ये पीठ टाकून छान असं मळून घेत होते. म्हणजे गरम होतं ना, त्यामुळे मग हाताला चटके पण लागत नव्हते, त्यामुळे मग येथे कॅरीबॅगमध्ये टाकून आणि छान मळून घेत होते. तर मग येथे खाली पेपर आथरून मग त्यावरती आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. पीठ गरम असतं तोपर्यंतच आपल्याला पटपट असं बनवून घ्यायचं आहे रोल पण. तर मग येथे छान असं रोल पण झालेले होते. तर मग एक साईडलाच ते सेट होण्यासाठी मी ठेवून दिलेलं होतं. तर मग त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मग येथे जे खिशीचं पातेलं होतं ना, त्यामध्येच मग मसाला तयार केलेला आहे तो त्यामध्ये टाकून घेत होते मी. म्हणजे पाणी पण गरम होतं, त्यामुळे मग त्यामध्येच मसाला लगेच टाकून घेतला. म्हणजे मग येथे सर्व काही वड्या पण पाडून घेतलेल्या होत्या. तर मग छोट्या छोट्याच अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहे. तर येथे बघू शकता खूप छान झालेलं आहे. तर मग त्यानंतर आम्हाला पण जेवायला घ्यायचं होतं. तर मग येथे पुतणी पण होती ना आलेली. तर मग आम्ही सर्व आता येथे म जेवण्यासाठी बसलेलो आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तर खूप छान झालेली होती भाजी. तर मिस्टर आणि ते सर्व छान असं बोलू राहिले. तर मग सर्वांना मी विचारलं कसं झालेलं आहे, तर सर्व बोलले की छान झालेलं आहे. तर चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.